राम, जय महाराष्ट्र, जय खानदेश गाईस. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मागील काही व्हिडिओंपासून गाईस तुम्हाला आपला राधा आणि शंभू दिसतच नसणार, तर खूप जणांना प्रश्न असेल. तर पहिले अगोदर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवत होते, पण आता सध्या दाखवता नाही आहे कुठं आहे काय आहे. सो गाईस तुम्ही बघू शकता आपला शंभू आता खूप लहान असा होता, पण आता चांगला असा मोठा झालेला आहे. काही 2-1 महिन्यामध्ये 1 वर्षाचा होऊन जाईल. त्यानंतर ही आपली काशी, हिला तुम्ही बघितलं नसणार, पण ही पण आपल्याकडे एक ॲड झालेली आहे. तर हा गोरा आहे आणि ही गाय आहे. खूप प्रेमळ आहे गाय. बाकी हे वासरू ना मारत ना काही, काहीच नाही. बाकी हा शंभू गाईज आता खूप वेगळा झालेला आहे. म्हणजे बघा, जस्ट म्हणजे जवळ गेले की डायरेक्ट मारायलाच करतो. हे बघा, बारीक बारीक मस्त शिंग सुद्धा यायला लागलेत त्याला आता. शंभू शंभू, हे बघा आवाज दिला लगेच पाहतो. काशी ही खूप हुशार आहे गाईस. बाकी तसा शंभू बी आहे, पण शंभू आता ॲग्रेसिव्ह झालेला आहे, डायरेक्ट मारायलाच करतो भाई. त्याला बांधून ठेवलेलं आहे. नंतर आता तुमचा एकदा प्रश्न पडला असेल की राधा कुठं गेली, तर राधाला सकाळी आपण चरायला सोडलेली होती. सो सकाळी 7 वाजेपासून सोडली आहे गाईज, आता 11 वाजण्यात येऊन गेले, पण अजूनसुद्धा ती घरी आलेली नाही आहे. सो चला आता आपण जाऊया तिला घ्यायला. बाकी हे आपल्या शंभूलासुद्धा आपण घेऊन जाऊ सोबत, थोडा हा पण चारा खाऊन घेईल आणि त्यानंतर दोघींना आपण सोबत घेऊन येऊ. तर बघा आता आपण याला सोडल्यावरती हा कसा जोर दाखवेल आणि पळत सुटेल. ए, थांब जरा.
<laughs>
केव्हांचा आमचा जीव मागे पुढे करतोय. काशील दिलं होतं नाही खायला.
हम्म.
चल राधेकडे जाऊ, चल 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 चल. ज्यात पीठ टाकले ना पप्पानी. चल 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 चल.
पाहिजे तो मला दुडून उडून जाईन नाही तर.
आणि बघा आमची बिट्टू, म्याव. हे बिट्टू, हे बिट्टू, हे बिट्टू, हे बिट्टू, बिट्टू बिट्टू बिट्टू. शंभ्याव या शंभूचा विषय आता काही खूप वेगळा झालेला आहे, कारण की अगोदर माझ्यासोबत चालत होता आणि आता डायरेक्ट चालायलाच बिलकुल नाटक करतोय. कारण की मी तरी दोर घेऊन चालतोय. आम्ही निघालेलो आहोत राधेला शोधण्यासाठी, कारण राधा चरायला गेली की कुठल्या कुठे जाते. आणि जर बाई भाऊ राहिला ना तर हा शंभूला माहिती आहे की दादा त्याला राधाला शोधायसाठीच घेऊन जातो. त्याला माहिती आहे की आपल्या आईला शोधायला चाललेला आहे. सो त्यामुळे याला दोरी लावायची पण गरज पडत नाही. डायरेक्ट लिटरली हा आपोआप मागं मागं चालतो. आणि बघा माझ्यासोबत चालायला किती नाटक करतोय तर. चल्या काय ज्याला आपल्यासोबत चालण्याची सवय नाही आहे, सो याला आपण अगोदर घरी बांधून घेऊ, कारण की हा चालायला बिलकुल तयार नाही आहे. सो फायनली आपण पोचलो आहोत घरी. याला आता आपण मस्तपैकी घरी बांधून देऊ आणि त्यानंतर जाऊयात आपण राधेला शोधायला. सो त्याला गाईज मस्तपैकी आता घरी सोडला आहे आणि आपण निघालो राधेला शोधायला पुन्हा. फालतू मग चक्कर पडला यार, म्हटलं दोघींना घेऊन जाऊ, दोघी थोडाफार म्हटलं आपण चारा खाऊन घेईल, बाकी याला सवयच नाही आपल्यासोबत चालण्याची आता. यो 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 आली हाती. फायनली गाईज राधा भेटलेली आहे. अगोदर गाईज ती फक्त आपल्या घराकडे चरत होती, पण आता लिटरली ती सगळं आपलंच समजायला लागलेली आहे. कुठं पण घुसते, कुठं पण चरते. सो पण एवढं चांगलं आहे की ती आपल्याच एरियामध्ये इथं जी चरते. फायनली गाईज राधा भेटलेली आहे. अगोदर गाईज ती फक्त इथं हे जे राधाकृष्ण मंदिर आहे ना मागच्या साईडचा हा ग्राउंड, ते फक्त इथंच गवत खात होती. त्यानंतर तिकडच्या बाजूला महादेव मंदिर आहे, तिकडं खात होती. बट लिटरली आता डायरेक्ट दूर दूरपर्यंत जायला लागलेली आहे. आणि आता गाईज घर आलेलं आहे. सो आता बघा मी ही जी दोरी आहे ना हिच्या पाठीच्या मागं टाकून देतो फक्त जस्ट. बघा ती बरोबर आहे ना आता घरी जाईल. हे बघा हळू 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 पा कशी जाईन आता बरोबर. फक्त ते पुढचं गेट उघडं करायचं आहे बस. मग हा बरोबर थांबली त्या गेटजवळ. आता हे जर मी गेट उघडलं ना, हे बघा कशी जाते बरोबर घरी डायरेक्ट. यो यो आता मस्त मागे आपल्या गार्डनमध्ये जाईल ती. हे बघा बाई ती त्या काशीला मारते पण खूप. ते काशी दिसली की त्या काशीला मारते ती, तिच्यापासून तिला वाचवावं लागल. चल मागे जाय. हे बघ काशी आणि तो शंभू तिकडं, तो शंभू शंभू.
सो गाईज, आता मी राधेला इथं बांधून देतो, त्यानंतर तिला पाणी वगैरे दाखवून देतो, कारण की सकाळपासून तहानलेली आहे. मस्त प्रकारे गाईज राधेला बांधलेली आहे. राधे माऊ, ओ राधे माऊ, राधेडा, हे राधेडा. तिला असं डोक्यावर चोळलेलं खूप आवडते काय, इथं डोक्यावरती चोळलं ना खूप भारी वाटते तिला इथं. त्यानंतर इथं आणि इथं कानाकडं, इथं पण भारी वाटते तिला डायरेक्ट. बघा स्वतःहून इथं कानाकडे पहा, स्वतःहून स्वतःहून बघा. आपल्याला गरज पण पडू देत नाही ते खाजवायची, ती स्वतःच तोंड मागं पुढं मागं पुढं करते. आता याला पकडायला गेलो ना मी तर आता तो त्याच्या आईकडे पडेल. चल शंभ्या चल, बघा आता कुठं पडेल बघा तो. दूध प्यायला जातो नुसता, बघा गेला दूध प्यायला. जेव्हापासून गाईज आपण राधेला फिरून आणलेलं आहे तेव्हापासून ती पाणीच पिली नाही आहे. बाकी 12 11:30 वाजता आपण काहीतरी समथिंग तिला आपण आणलं होतं चरून सण बाहेरून. बाकी आता वाजलेत 2 आणि आता आपण तिला मस्त पाणी देऊयात, पाणी पिण्यासाठी. सो हे बघू शकता तुम्ही तिच्या अगोदरच्या बादलीचा हाल. सो त्यामुळे तिला आता आपण मस्त नवीन बादली आणलेली आहे पाण्यासाठी, कारण की काही जे उन्हामुळे असते त्याने उन्हामुळे ना ते प्लास्टिक पूर्ण नरम पडून जाते त्यामुळे, आणि ती इतकी काय बोलावं आता कळेना असं झालेलं आहे. तिच्यावरती पाय ठेवते बाई बादलीवरती आणि ती बादली पोहून टाकते. आता काय करणार आहे. सो बघ राधू, तुझ्यासाठी नवीन बादली आणली पाणी पिण्यासाठी. तुझा कलर आणि या बादलीचा कलर सेम सेम आहे बघ. आणि त्या शंभूला तर सकाळ दुपार संध्याकाळ नुसतं दूधच पाहिजे राहते. जेव्हा बघितलं तेव्हा नुसतं दूध पिण्यासाठीच तिथं तोंड लावत असतो हा. थांब राहतो, पाणी आणतो बेटू तुझ्यासाठी. सवयच मोडून गेली बाई. हे घे राधू पाणी पी, हे घे पाणी पी, पाणी पी, पाणी पी. नवीन बादली, नवीन बादली. बघा कशी पिते गाईस पाणी. यो अरे पाणी येते, इतकंसं पाणी पिली. गाईज घरी आलो त्या टायमाला पुण्यावरतून ठरवून आलो होतो की फक्त 2-3 दिवस थांबू आणि वापस येऊन जाऊ. बाकी शनिवारपासून गाईज मी इथं आलेलो आहे. आजचा वार गुरुवार, बाकी बघा तुम्ही आज रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार आणि उद्याचा शुक्रवार अजून. सो शुक्रवार म्हणजे 5-6 दिवस गाईज डायरेक्ट लिटरली मी घरी आहे आणि फक्त 2-3 दिवस ठरवून आलो होतो, फक्त 2-3 दिवस थांबेल. मग घरी आलं की इच्छाच होत नाही बाई जायची. हो माय गॉड, लागला का राहतो तुझा शिंग? अरे भाई साहब बहुत दमदार है भैया. का पुचुक पुचुक करती है. सो अशा प्रकारे गाईज खूप सारे असे चेंजेस झालेले आहेत. अगोदरच्या ब्लॉग व्हिडिओ तुम्ही बघा आणि आताचा ब्लॉग व्हिडिओ बघा. सो खूप सारे चेंजेस झालेले आहेत. सो चला तर आपला आजचा ब्लॉग व्हिडिओ आपण इथं संपूया. आणि हो तर बघा आपण इथं सर्वात अगोदर आहे ना हे तयार करण्याच्या अगोदर, शेड वगैरे तयार करण्याच्या अगोदर आपण आपल्या राधेला अगोदर इथं बांधत होतो. आणि भाई या तारीच्या कंपाऊंड बांधायला इतकी मेहनत लागली होती ना, यावरती आपण असा कागद वगैरे टाकला होता. आणि ज्या टायमाला पाऊस चालू झाला होता आणि त्या टायमाला वारा वगैरे असल्यामुळं इतका हवा वगैरे चालू होती, त्या टायमाला खूप ट्राय केला त्या कागदाने उडण्याचा, पण आम्ही इतकं त्याला टाईट बांधलं होतं सो तो उडूच शकला नाही. बाकी बघू शकता तुम्ही या छोटूशा जागेतच इथं आपण अगोदर राधेला बांधत होतो या जाडीत. आणि भाई हे जे काही कंपाऊंड आहे ना हे तुमच्या भावाने बनवलं आहे एकट्याने डायरेक्ट. हा तुमच्या भावाने एकट्याने बनवलं याला. घरून तर पूर्ण आपल्याला बिलकुल परवानगी नाही होती राधेसाठी आणायची, बाकी न ऐकता आपण राधेला आणलेली आहे. कोणाचं नाही ऐकलं होतं भाई, कोणाचं नाही. आणायची तर आणायची म्हटलं मला एक गावडी पाहिजे घरी. सो मी डायरेक्ट गावडी घेऊन आलो होतो. घरून मला बिलकुल कोणाची परवानगी नाही होती. सो त्यामुळे मला इथं एवढंसं करावं लागलं होतं. ही जाडी वगैरे आणली होती गाईज मी 2-1 हजाराची, आणि त्यानंतर हे टोकरं वगैरे, त्यानंतर इंगल वगैरे लोखंडाचे. सो त्यापासून मी हे पूर्ण कंपाऊंड बनवलं होतं. इथं अगोदर हद्द्याचं झाड होतं एक फुलांचं, सो ते मागील पावसामध्ये आता पावसाळ्यामध्ये तुटून पडलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथं. बाकी सुरुवातीला तर कोणाचीच आपल्याला परवानगी होती नाही, मग बाकी नंतर गाईज तिला आपण आणलं आणि त्यानंतर सर्वांचा इतका जीव लागला तर शंभूमध्ये आणि राधेमुळे, म्हणजे राधेमध्ये. सो डायरेक्ट आपोआप एवढं वडिलांनी तयार करून टाकलं.
मी विचार पण नाही केला होता की इतकं काही चेंजेस होऊ शकता, पण आपल्या राधेमुळे वडिलांनी एवढं तयार करून टाकलं. कारण की बाई खूप प्रॉब्लेम होता चाऱ्यासाठी. चारा आम्ही खूपदा इथं ठेवला होता इकडच्या बाजूला इथं, पण चारा इथं ठेवल्यामुळे तिथं पाण्या पावसामुळे ना तिथं ओला होऊन जात होता, त्यामुळे खूप फेकण्यात सुद्धा गेलो होतो चारा. त्यामुळे मग म्हटलं आता चारा जर साठवायचा असेल तर <laughs> काहीतरी तर करावं लागेल. सो त्यामुळे मी तर चाललो गेलो होतो पुण्याकडं, पण बाकी मी नसताना वडिलांनी इतकं हे तयार करून टाकलं होतं. सो मी डायरेक्ट आलो, त्यामुळे मला एक सरप्राईज भेटलं होतं. सो चला, उम्मीद करतो तुम्हाला आपला आजचा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशा नवनवीन ब्लॉग व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश, राधे राधे. राधे शंभू, राधे राधे म्हणा, राधे राधे. काशी राधे राधे मन बाई, राधे राधे मन ग. ए काशेळा काशे, ए चिमणे.